नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 14 जानेवारी आणि आज कापूस बाजारभावामध्ये सर्वात मोठे बदल झालेले आहेत. हे बदल काय झालेले आहेत, किती रुपयांनी मार्केट आज हललेलं आहे, याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, काही दिवसापूर्वी म्हणजे साधारण 3 ते 4 दिवसांपूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की याच्यानंतर मार्केटमध्ये आपल्याला चढ उतार पाहायला मिळू शकतो आणि मार्केट पुन्हा एकदा खाली येऊ शकतं. तर आज परिस्थिती अशी झालेली की कापूस मार्केट जे आहे हे खाली उतरलेलं आहे. पण आता याला फक्त लोकल मार्केट जबाबदार नाहीये, मुळात याच्यामध्ये जागतिक मार्केटचा खूप मोठा हात आहे. आता हे जागतिक मार्केट का उतरलंय तर पहा, आता एकतर पहिली गोष्ट HMPV virus जो आहे हा बऱ्याच ठिकाणी केसेस दिसायला लागल्यात. आता मुळात हे खूप मोठं वातावरण नाहीये, परंतु न्यूजमध्ये जर हे वातावरण खेळलं तर जागतिक बाजारपेठेवर सुद्धा त्याचा परिणाम होतो, लोकल बाजारपेठेवर सुद्धा त्याचा परिणाम होतो आणि शेतीवर सुद्धा त्याचा ऑटोमॅटिकली परिणाम होतो. आता हे सगळ्यात मोठं संकट आहे खास करून शेतकऱ्यांसमोर. तर HMPVच्या केस मिळाल्यामुळं शेअर मार्केट जे आहे तर जवळजवळ 350 पॉईंटनी निफ्टी घसरली आहे, तर सेन्सेक्समध्ये 1000 पेक्षा जास्त रुपयांची घसरण झाली. परिणामी हा जो परिणाम आहे हा जागतिक बाजारपेठेचा आहे आणि जागतिक बाजारपेठेमध्ये सुद्धा आज कापूस बाजारभाव जे आहे तर हे उतरलेले. तर किती प्रमाणात उतरलेत हे पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर कालचं म्हणजे परवाचं जे मार्केट आहे साधारण 54,000 रुपये मार्केट होतं, आज ते 200 रुपयांनी घसरून 53,800 रुपये एवढं झाले. त्यासोबत 30 mm मध्ये सुद्धा जवळजवळ 300 रुपयांची घसरण झाली आहे आणि बाजारभाव जे आहे साधारण 8,300 रुपयापर्यंत आलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला लोकल बाजारभाव जे आहेत तर साधारण 6,900 पर्यंत आजचे बाजार पाहायला मिळू शकतात. 6,900 ते मॅक्सिमम 7,000, 7,000 पण शक्यतो आज नाही होणार, परंतु 6,900 6,950 हा बाजार आपल्याला पाहायला मिळेल. ज्या ठिकाणी खुली बोली लागली जाते अकोट बाजार समितीमध्ये आपल्याला साधारण 7,600 रुपये किंवा 7,500 ते 7,600 हा दर पाहायला मिळेल किंवा जास्तीत जास्त 50 रुपये पुढे आणखी म्हणजे 7,650 पर्यंत खरेदी होऊ शकते. एवढी याच्यापेक्षा जास्त बाजारभाव आजच्या दिवशी वाढतील असं वाटत नाही. त्यानंतर एकूण राजस्थानमध्ये जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये आजही पुन्हा तोच आकडा आहे, राजस्थानमध्ये बदलाव अजिबात झालेला नाहीये. तर राजस्थानमध्ये 53,800 रुपये आहे. महाराष्ट्र मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 53,800 रुपये आहे, परंतु मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये आज 200 रुपयांनी भाव उतरले. कर्नाटका तेलंगणामध्ये 53,800 होता, आता 53,600 झाले, म्हणजे तिथेही 200 रुपये भाव उतरले.
गुजरातमध्ये सुद्धा 200 रुपये उतरून 54,100 रुपये भाव झालेत आणि पंजाब हरियाणामध्ये सुद्धा 200 रुपये उतरून 54,100 रुपये एवढे भाव झालेले आहेत. म्हणजे राजस्थान वगळता सगळ्या राज्यांमध्ये 200-200 रुपयांनी भाव उतरलेत. मग त्यामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटका, तेलंगणा, ओडिसा, गुजरात, पंजाब, हरियाणा या सगळ्याच राज्यामध्ये 200-200 रुपये मार्केट उतरले. आणि हे मार्केट उतरण्याचं कारण म्हणजे एकतर तसंही मार्केट खाली येणारच होतं आणि दुसरी समस्या म्हणजे HMPV virus. आता याच्यावर किती जागतिक बाजारपेठेवर परिणाम याचा होतोय हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून रोज तुम्हाला अपडेट मिळत जाईल. रोज बाजारभाव काय आहेत याची माहिती मिळवण्यासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.